पण कुठेतरी एक स्वप्न असतं ना की आपलं घर व्हावं. सो तुझ्या आईवडिलांचं देखील असं स्वप्न होतं?
हो, माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं आणि आईवडिलांनी ते पूर्ण केलं. त्यामुळे त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय, पण माझं स्वप्न अजून बाकी आहे. <laughs> मला माझं घर करायचंय आणि ते लवकरच मी आणि हार्दिक पूर्ण करू.
नमस्कार, मी कस्तुरी, सिने चित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर कौटुंबिक विषयावर आता आपल्याला लवकरच मालिका भेटीला येणार आहे. श्रीनिवास ही मालिका आहे. खरं तर Lakshmi Niwas या मालिकेमध्ये एक वेगळं पात्र आहे अक्षय. आजपर्यंत आम्ही तुला वेगळ्या पात्रात बघितलंय. खरं आयुष्यात देखील तू अशीच आहे का? म्हणजे म्हणजे आम्हाला बघताना पण तू एकदम शांत स्वभाव वाटतो. खरं आयुष्यात देखील अक्षया अशी शांत आहे का?
अगदी एक्झॅक्ट शांत नाही, पण मूळ स्वभाव माझा शांत आहे. पण वेगवेगळ्या लोकांबरोबर वेगवेगळे स्वभाव येतात.
<laughs> नक्की. जेव्हा मालिकेचा प्रोमो येतो ना तेव्हा आपल्याला एक्साइटमेंट असते की आपण कसं काम केलं, आपल्याला पहिल्यांदा प्रोमोतून कळतं. जेव्हा पहिल्यांदा प्रोमो पाहिला होतास, काय मनात वाटलं होतं तेव्हा?
शक्यता वाटली होती की भावना हे कॅरेक्टर आपल्याला जमू शकतं थोडंफार आणि थोडंफार आपण दिसतोय बाबा तिच्यासारख्या, कुठेतरी आपल्यात भावना दिसतीये, याची कुठेतरी सुरुवात पहिला प्रोमो बघितल्यावर झाली होती.
हो. <laughs>
तर आता महिने झालेत, आता आम्ही शूटिंग करतोय, तर ऑफकोर्स मी खात्रीने सांगू शकते की भावना लोकांसमोर येते आणि ती लोकांना आवडेल.
क्या बात आहे. खरं तर प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं घर आणि एखाद्या मुलीचा संसार खूप थाटावा. तुझ्या आयुष्यात खऱ्या आयुष्यात तर संसार थाटलेला आहे, पण कुठेतरी एक स्वप्न असतं ना की आपलं घर व्हावं. सो तुझ्या आई वडिलांचं देखील असं स्वप्न होतं?
हो, माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं आणि आईवडिलांनी ते पूर्ण केलं. त्यामुळे त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय, पण माझं स्वप्न अजून बाकी आहे. <laughs> मला माझं घर करायचंय आणि ते लवकरच मी आणि हार्दिक पूर्ण करू.
आतापर्यंत तर आम्ही तुझ्या स्वप्नांच्या बकेट लिस्ट एक एक आम्हाला कळतात की एक एक स्वप्न पूर्ण होत जातं, पण घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. हक्काचं आपलं घर की जिथे आपण निवांत भाई मी आलोय आता मला आराम शांतता हवे, असं तुझं हक्काचं घर तुला असावं असं वाटतंच आहे. पण ते कुठे असावं असं काय मनात ठरवलंय?
ॲक्च्युली ठरलेलं आहे माझं आणि हार्दिकचं, पुण्यात घर करणारच आहोत आम्ही, त्याबरोबरच मुंबईत घर करायचंच आहे आणि <laughs> एक गावातही घर हवंय आम्हाला. कुठेतरी पश्चिम महाराष्ट्रात कुठेतरी एक घर अजून बांधायचं आहे. तरी घरांची लिस्ट आमची संपत नाहीये, जी आधी पूर्ण होईल ती होईल.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरं तर इतकी मोठी स्टारकास्ट आहे, त्याच्यामध्ये हर्षदा ताई आहे. खरं तर हर्षदा ताईचे आधीचे कॅरेक्टर तू देखील बघितले असेल, एकदम रागीट, आणि हे कॅरेक्टर एकदम शांत सोज्वळ. जेव्हा तुला कळलं की हर्षदा ताई आईच्या भूमिकेत आहे तुझ्या, काय वाटलं होतं तेव्हा?
मला खूप भारी वाटलं होतं, कारण आई तर ती आहेच आहे, म्हणजे ती जगत जननी आहे, मम्मा आहे, the mamma आहे ती. तर ती आई करते ह्याच्यात मला नवल नव्हतं वाटत. फक्त या पद्धतीची आई करतेय ह्यामध्ये मला जास्त इंटरेस्ट वाटला होता आणि मला खात्री होती हे वर्क होणार, कारण असं हर्षदाताईला कुणीच नाही बघितलंय आणि ती कमाल काम करतेय, कमाल कॅरेक्टर पकडलेलं आहे तिने आणि खूप मजा येते तुषारदादा आणि हर्षदाताईला एकत्र काम करताना बघताना.
आई करते.
आणि खूप वेगळ्या पद्धतीने ही स्टोरी फिरते, त्यामुळे आई वडील, त्यांची मुलं आणि त्यांचं असणारं महत्त्व हे आता तुम्हाला स्टोरी जशी पुढे जाईल तसं कळत राहील, पण मजा येते या सगळ्या कलाकारांबरोबर काम करायला.
क्या बात आहे. खरं तर असं खऱ्या आयुष्यात देखील कुटुंब असतं की ज्याचं एक स्वप्न असतं की असं असं व्हावं, असं असं आपण करावं. अशा कुटुंबाला तुला काय सांगावं असं वाटतं की स्वप्न बघत राहावी, ती एखाद दिवशी पूर्ण होतातच?
तूच सांगितलंस खरं जे मला सांगायचं आहे ते, की आपण स्वप्न बघायची असतात कारण ती कधी ना कधीतरी नक्की पूर्ण होतात, परंतु एकमेकांच्या साथीनं आणि एकमेकांच्या सोबतीनं आम्ही Lakshmi Niwas बनवणार आहोत. तसंच तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करा.
आणि भावना म्हणून तुला जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायचं?
भावना म्हणून मी एवढंच सांगेन की आई वडील हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत आणि आई वडिलांशिवाय पुढे नाही जाता कामा आपण. त्यामुळे आई वडिलांना घेऊन कसं पुढे जाता येईल याचा एक कायम विचार प्रत्येक मुलांनी मुलींनी केलाच पाहिजे. आणि कशी आहे भावना हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर <laughs> प्लीज 23 तारखेपासून रात्री 8 ते 9 zee marathi पाहायला विसरू नका Lakshmi Niwas.